सोशल मीडियावर नेहमीच प्राण्यांचे विविध व्हिडिओ व्हायरल झालेले आपण पाहतो. त्यातील काही व्हिडिओंमुळे आपले मनोरंजन होते तर काही व्हिडिओंमुळे आपला थरकाप उडतो. आतापर्यंत आपण थरकाप उडवणारे असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, मात्र हा व्हिडिओ पाहून तुम्ही अवाक व्हाल. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. समाज माध्यमांवर जंगलातील प्राण्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. असे व्हिडिओ पाहण्यासाठी युजर्स देखील मोठ्या प्रमाणात पसंती देतात. जंगलातील अनेक गोष्टी बऱ्याचदा आपल्यासाठी खूप नवीन आणि आश्चर्यकारक असतात. त्यातील अनेक प्राणी आपण न पाहिलेले देखील असतात. आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्येही असेच काहीसे पाहायला मिळते, जे पाहून तुम्हीही भारावून जाल. हा व्हायरल व्हिडिओ परदेशातील एका जंगलातील असून यावेळी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की झाडाझुडपांमधून एक भली मोठी मगर रस्ता ओलांडताना दिसत आहे. त्यानंतर ती हळूहळू तलावामध्ये जाते. यावेळी एक व्यक्ती हा व्हिडिओ शूट करताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. या व्हिडिओला आतापर्यंत 7 लाखांहूनही अधिक व्ह्यूज आणि लाईक्स मिळाले आहेत. एका युजरने कमेंटमध्ये लिहिलं आहे की मला हे आवडतं की निसर्गानं मगरींना चांगलं डिझाईन केलं आहे आणि ते काही वर्षात बदललेलं नाही. दुसऱ्या युजरने लिहिलं आहे की मला वाटतंय मगर नाराज आहे. तिसऱ्या युजरने लिहिलं आहे की कासव वेगवान असतात. आणखी एका युजरने लिहिलं आहे की बरं झालं मित्रा, तिनं तुला खाल्लं नाही. दरम्यान यापूर्वी देखील अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यात एक मगर चक्क मानवी वस्तीत आलेली दिसती, तर आणखी एका व्हिडिओमध्ये मगरीने मोठ्या चतुराईने हरणाची शिकार केलेली होती.